प्रकाश दादा, माझ्या कोणत्या तरी व्हिडिओवर तुमचं संपर्क क्रमांक आणि तुम्ही जिथे राहता तिथला ॲड्रेस पाठवून द्या, म्हणजे मी तुमच्याशी संपर्क करतो. चला सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गेले का सर्वजण? लाईव्ह बंद करू का मी? बोला सर्वांनी. एक जण सीसीवर आहे, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. प्रकाश दादा, राकेश दादा, डीजे दादा, तुम्हा सर्वांचं जेवण झालं का? बोला सर्वांनी पटापट, लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एक जण सीसीवर आहे, कमेंट करा. तुमच्या तिथे थंडी कशी आहे ते सांगा. दोन जण सीसीवर आहेत, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
चला, मी लाईव्ह बंद करतो. परत भेटू 3 वाजता. ओके. प्रकाश दादा बोलतात आहे, माझं एक ठिकाण नाही, कायम फिरत असतो. मी सध्या सिंगल आहे, मी रिटायर माणूस आहे, मी कायम फिरत असतो. Okay okay okay. प्रकाश दादा, काळजी घ्या. चला, माझा डाटा जरा बंद होत आहे, डाटा संपलेला आहे, त्याच्यामुळे कमेंट स्लो स्लो येत आहेत. परत लाईव्ह सेव्ह करायला वेळ लागेल. चला, बाय सर्वांना. 15 मिनिटाची लाईव्ह चालू झालेली आहे. बाय सर्वांना, आपण नंतर भेटू. माझ्या कोणत्या तरी व्हिडिओवर कॉन्टॅक्ट नंबर लिहा, कॉन्टॅक्ट नंबर लिहा कोणत्या तरी व्हिडिओवर आणि मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो. चला, बाय सर्वांना.